आज ऑफिसचा डब्बा नेमका काय बनवू असा प्रश्न रोजचाच ना, पण आज मी तुम्हाला दाखवते अशी दोडक्याची भाजी जी 10 मिनिटात तयार होते आणि चव मात्र अगदी जबरदस्त लागते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. ते मी मस्त असे कोवळे दोडके घेतलेले आहेत. हे अगोदर मी स्वच्छ धुवून घेतले आणि तुम्हाला दिसत असेल मी ह्या पद्धतीने कट करून घेतले. जसे आपण भजी बनवतो तर त्याच्या मी गोल चकत्या करून घेतलेल्या त्या पद्धतीने. तुम्ही तुम्हाला आवडीप्रमाणे अशा कट करा किंवा तुम्ही बटाटा कट करता त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आता इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. पाव चम्मच मोहरी घातलेली आहे, त्यामध्ये घालायचं आहे जिरे. इथे मी अद्रक लसूण ठेचून घातलेला आहे, तुम्ही पेस्ट टाकली तरी सुद्धा चालेल. कढीपत्त्याचे पाने घातलेले आहे 4 ते 5. आणि हो, तुम्ही अद्रक लसूण सोबत एक किंवा 2 हिरवी मिरची ठेचून घातली तरी सुद्धा खूप छान टेस्ट येते. आता इथे मी मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, तो सुद्धा छान परतवून घेतल्यानंतर यामध्ये मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो आणि कांदा छान असा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. छान असं टोमॅटो आणि कांदा परतवल्यानंतर यामध्ये आपण सुके मसाले घालूया. तर इथे मी हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये धने जिरे पावडर घातले तरीसुद्धा चालेल किंवा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल किंवा दोन्ही घातले तरी चालेल. माझ्या मुलाला त्याची टेस्ट आवडत नाही त्यामुळे मी स्किप केलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कांदा आणि टोमॅटो छान असं परतवून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. फक्त एक वाफ काढून घ्यायची म्हणजे खूप छान असं त्याला तेल सुटतं. आणि तेल सुटल्यानंतर यामध्ये आपल्याला दोडका चिरलेला आहे तो त्यामध्ये घालायचा आहे. या मसाल्यामध्ये सर्व दोडका छान परतवून घ्यायचा. आता पुढे जी स्टेप आहे ती भाजीला खास चव आणते, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये मी घातलेलं आहे. तर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. परत एकदा आपल्याला सर्व भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता हीच ती स्टेप आहे भाजीला चव आणण्यासाठी. इथे मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. तुम्ही जर घालत नसाल तर आवर्जून घाला, याने खूप छान अशी टेस्ट येते. आणि हो, तर ह्या भाजीमध्ये अगदी बारीक असा शेंगदाण्याचा कूट मी घालणार नाही. तर इथे मी खलबत्त्यामध्ये हे शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले आहे, म्हणजे जाडसर असे हे शेंगदाण्याचा कूट मी यामध्ये घालणार आहे, त्यामुळे खूपच छान टेस्ट येते. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की घालून बघा. अगदी बारीक न करता काही शेंगदाणे असे जाड ठेवायचे आणि काहीसे अगदी बारीक कुटायचे आणि ह्या पद्धतीने यामध्ये घालायचे, त्याने खूपच छान अशी टेस्ट येते भाजीला. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर मी परत एकदा झाकण ठेवून ही भाजी 5 मिनिटे मंद आचेवरती शिजवून घेतलेली आहे. बघू शकता इथे आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी सर्व करायची. तर खूप छान आणि टेस्टी लागते. ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर ही होती आपली झटपट आणि टेस्टी दोडक्याची भाजी. ऑफिसच्या डब्यासाठी नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा आणि Harshada's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच झटपट रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.